आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिक परिसरातील म्हणजेच गंजमाळ परिसरात चौक मंडई येथे सोमवारी म्हणजेच आज सकाळी सव्वा सातच्या सुमारास भीषण आग लागली. आगीचे लोळ उठत असल्यानं यामध्ये वाहन बाजारात उभी असलेली चाळीस ते पन्नास वाहने जळून खाक झाली असल्याच्या प्रतिक्रिया प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या आहे. बाजूलाच असलेल्या चप्पल, बूट गोदाम आणि स्पेअरपार्ट दुकानातील साहित्य देखील जळाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालंय. यात लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. सुदैवानं जीवितहानी नसल्याचं प्राथमिक वृत्त आहे. वाहन बाजार आणि गोदामाच्या मागील बाजूस असलेली तीन घरे देखील जळाल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अग्निशमन दलाला माहिती मिळताच शिंगाडा तलाव मुख्यालयासह सिडको, सातपूर, नाशिक रोड, panchvati येथील बंबाच्या साहाय्याने सुमारे दीड तासात या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. दरम्यान दाट लोकवस्ती आणि अरुंद रस्ते यामुळे कर्मचाऱ्यांना आगीवर नियंत्रण मिळवताना चांगलीच कसरत करावी लागली आहे. पन्नास दुचाकीसह दोन घरे बेचिराख झाले असून नऊ बंबाच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.